मी इथं खाटा बसलो होतो.
तुम्ही जेवाय बोलवलं का?
आता तुमच्या घरात आले मी बोलवायचं असतं?
तो मी जेवताना काय म्हणलं?
तुम्ही मला बोलवायला पाहिजे सासऱ्याला.
शिळपाळ आहे, मी खातो.
शिळोपाळा खातो.
मग?
पण तुम्हाला जावायला मी बोलायची काय? जावायला सासऱ्याला बोलवायला पाहिजे जेवाय चला म्हणून घरी.
अहो, तुम्ही चालला जावाय बापू, मी जेवून येतो, जेवून येतो, जेवाय येता का तर म्हणला तुम्ही?
तुमच्या घरातलं का हाताने घेऊन खाऊ काय?
काय हाताला करून?
जावायचं काम नाही मला जावायला. माझी लेक माझी आहे.
जावायचं काम असतं का?
लेक माझी आहे.
मग?
जावाय माझा आहे.
कोण म्हणतं जावाय कोण म्हणतं जावाय तुमचं?
जावाय कोण म्हणतं माझा? लेक माझी नाही.
जावाय काय? जावाय कोण म्हणतं तुमचं आहे?
हा?
कोण म्हणतं?
नाही म्हणतो की मी. माझी लेक तुम्हाला दिली, लेक बापा वातड वडल.
मग आता
तसं काय तुमचं आत्र वडल का जा सासरा?
आता मगाशी काय म्हणला? लेक देऊन फसलो.
हा?
लेक देऊन फसलो म्हणला.
फसलो की.
मग काय फसला?
जावाय सासऱ्याला दारात आलं तर जेवाय सुद्धा बोलवत नाही.
अहो, अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे, एक माणूस उपास जात नाही माझ्यातनं.
तुमच्या दारातनं माणूस जात नाही ही मलाही माहिती आहे.
मग?
पण जाताना जेवाय एका सासऱ्याला म्हणताय मी शिळपक खातो.
कोण एका सासऱ्याला?
आणि दुसऱ्या सासऱ्याला म्हणत नाही.
ओ, पाहुणा. म्हणलो का नाही?
का ती सोनं चांदीवाली आहेत, पैसेवाले आहेत,
तुम्ही ताजं ताजं दोघं
का आम्ही गरीब आहे म्हणून आम्हाला बोलत नाही आमची गरीब आहे म्हणून आम्हाला
म्हणलं का नाही? अहो, भाव बसलाय शेजारी, भावाला विचारा.
भावाला काय ते मोठा माणूस आहे.
कशाला टक्कर माझं गरम करायला लागलाय?
भाऊ मोठा आहे सोनं चांदीवाला.
काय मोठा सोनं चांदीचा?
तो दुकानदार आहे.
तुम्ही
आम्ही गरीब माणसं कोणाला बांधायला जाऊन खाणार आहे.
मला उगाच तंडत जाणार होतं, मला सांगतो माझा बीपी आधी हलतो.
तुम्हाला मी सांगतो, बीपी वाढला तरी चालेल जावायला.
उगाच नाही ते उगाच टक्कर खायला लागलाय.
पण जावायला फालतू बोललेलं मला
बाकी अण्णा त्यांनी सांगितलं जावायला तुम्ही सगळं पाळ खातो, तुम्ही ताजं खावा.
ताजं खावा.
मी सकाळचं शिल्लक होतो, माझं टायमिंग आहे 5:30 ला जेवायचं.
हं. जेवला होता किती वाजता?
6ला जेवलो.
माझ्या संग.
कुणाला?
माझ्या संग.
अहो, तुमच्या संग मी 10 वेळा गेलो आता जेव, मला टायमाला खायला लागतो.
मोटर चालू असताना माझ्या संग येऊन 4 वाजता जेवलायचा.
अहो, पण तुमचं आणि माझं काय संबंध आहे का? माझं पोट वेगळं, तुमचं पोट वेगळं.
सासरा म्हणून काय किंमत आहे का त्याला?
काय सासरा?
हा, एवढा मोठा काळजा तुकडा दिलाय तुमच्या घरात.
काय दिलं काळजाचा तुकडा?
हा.
तो तुकडा आहे तुमचा. अहो, समोर समोर काय लागलं की राव, टक्कर खायला लागलाय तुम्ही राव.
काय आला म्हणताय?
काय केलं? एवढं एवढं असताना ए, हा?
करताना काय टकल करून आलता तिथे संध्याकाळी.
अहो, देशी केळी घालून तिला मोठी केली.
देशी केळं नव्हती का तुमच्याकडे?
अहो, मला दिली म्हणून तिचं चांगलं झालं.
माझ्या माझ्या
नाही, दुसरं एका दुसरं एखाद्या अहो.
माझ्या बहिणीनं केळं घातली, तुम्ही नाही घातली.
दुसरं एखाद्या पेताडा दिलं असतं ना, तुमच्या दोघांचा सासरा जावायचा मिळत लागला असता.
तुमच्याकडे जाऊ, 10 रुपयाची आणायची तेवढे ओकात नव्हती त्यावेळेला माझ्या इन बाईनं म्हणजे माझ्या ताईनं बहिणीनं माझ्या त्या पुरीला सांभाळायचं म्हणून सांभाळली.
कोण सांभाळले?
माझ्या ताईनं म्हणजे तुमच्या आईनं.
आणून मी दिलं हो.
तुम्ही काय दिलं?
लबाड किती बोलताय? माझ्या आता चालत तेवढं आणतो त्यांनी दिला आणून.
पण पैसे मी देत होतो ना.
कशाला पैसे देतो? आता ही अंडी विकून पैसे देत होत्या.
गाडी गाडी इकडे होती काय काय लोकांना वाटलं पाहुणे इकडं तर नव्हतं सांगा.
गाडी गाडी पुढे काय लागला?
लगा हजार हजार दीड दीड हजार गाडी कमवत होतो.
अहो, माझ्या मनात पहिलाच द्यायचं नको होतं, पण 3 महिन्यानं मी विचार केला.
मग? मग काय काय वाईट झालं का?
वाईट झालं नाही.
वाईट झालं काय सांगा?
अहो, लक्ष्मीच्या पावलानं माझी लेक आली तुमच्या दारात. तुमचं काय नांदायचं कमी झालंय?
कोणाचं?
लक्ष्मीचं पाऊल आलं तुमच्या दारात.
आव करतोय म्हणून चांगलं झालंय. बसून बसून उद्यापासून बसतो, उद्यापासून बसतो.
अहो, त्याला मी
तुमची लेक घालते काय ती सांगतो तरी घालते मी म्हणून.
ऐकू का मी?
हा, उद्यापासून घरात हलतीच नाही.
हा.
हा, घालते का बघा तिला विचारा.
मग माझा मसाल्याचा पैसा येतोच की.
आज तुझा मसाला तू कर ना, मला सांभाळ. मी काहीच करत नाही.
काहीच करत नाही म्हणजे?
सांभाळ मला.
माझा काय संबंध?
जाताल दाराय वाहत.
माझा काय संबंध आहे? तुमची लेकरं बी सांभाळू.
4 दिवस जगायचं असलं तर तसलं डोकं खाऊ नका.
उगं टाकून खात जाऊ नको.
तिच्या मसाल्यावरती जगू शकते.
होय होय, जगल.
तसलं डोकं खाऊ नका तुम्ही.
हा, तुम्ही पण खाऊ नका.
मी जावा बापू तुम्हाला एकदा सांगतो, माझ्या पुरीला जर त्रास दिला तर माझ्या इतका वाईट कोण नाही.
काय सांगताय? हा. बर बर बर.
हा, मी भल्या भल्यांची जिरवलेला माणूस आहे.
हा. होय होय होय.
माझी गरिबी किती बी असू द्या, भल्या भल्यांची जिरवली.
होय होय. हा, असल्या जिरवा जिरवी धमक्या आम्ही 50 नाही जिरवत आलोय आजपर्यंत.
आपल्याला नाही कोणाला जिरवायचं.
50 तुम्ही जिरवला चाल, मी राज्याची जिरवत आलो.
हा. हा, राज्य जिरवत आलाय.
हा, राज्यातल्या प्रत्येक
अहो, दुसऱ्याची जिरवताना आपल्या आधी जिरती हे लक्षात ठेवा.
माझ्या काळात ज्या वेळेस जे जे आमदार होते माझ्या जवानी, तेवढ्या आमदारांची जिरवलेला माणूस आहे मी.
काय आमदाराला खासदाराला. हा.
हा, मी असा माणूस नाही.
तुम्ही तुम्ही उगा दोन तीन टाकताय, उगा बडायला जाऊ लागायचं वाट भरून खावा आपलं झोपा.
डोस टाकत नाही तुम्हाला, डोस नाही टाकत तुम्हाला, डोस टाकत नाही
तुम्ही टाको टाको झोप. तुम्हाला आधी ओव्हरडोस झालाय. काय उगा ओव्हरडोस झाला आणि बडायला लागलाय.
तुम्हाला. पाहुणं सांगतो, मी दारू पिऊ द्या, मुतू पिऊ द्या, पण व्यवहार व्यवहार आहे.
काय सांगताय? हा. हाय व्यवहार, व्यवहार आहे.
मला व्यवहार खपत नाही.
उगा टाकून राव हे. काय पुढचं बोलायचंय? आईला डोसकं सकाळ झालं काम नाही म्हणतो मी असलं.
सकाळचं काम करून सासरा प्यायला की रानात, सासऱ्याने यायचं, ड्रीप करून द्यायची, रानातली दार धरू लागायची, खतं टाकू लागायची, त्यावेळेस सासरा बरा वाटतो आणि माझी पोरगी वाईट वाटते काय तुम्हाला?
काय केलं ग? मग कोण?
लाखात एक सासरा आहे म्हणतात तवा.
हा, तवा लाखात एक सासरा आहे म्हणता असा.
तवा लाखात एक सासरा म्हणतात. हिडीव काढतात हिडीव.
हा,
मग लाखात एक आहेच की पर बिगर पेता
100 किलोमीटरवर येऊन शाला मी इथं करू लागतोय.
पेल्यानंतर सासऱ्याला म्हणत नाही मी.
मला तुम्ही फोन केल्यावर कधी आलं तुमच्या कामाला सांगा.
आणि तुमच्या कामावर कधी पडलो नाही सांगा.
मग सुगीच्या माझं कामच काय पडायचंय?
तुमच्या कामावर कधी पडलो नाही ते सांगा. काय?
100 रुपयाची दारू आहे, जावाय देणार होय मला.
अहो
आज जावाय असा कोण बी जावाय किलोभर मटण आणून 2 क्वार्टरा पाजून सासऱ्याला खुश करून पाठवतो.
अहो, सासरवाडीत सासऱ्यानं फोन केला, जावाय बापू 200 रुपये पाठवा, पाठवलेला आहे तर.
अहो, 200 काय खावा
जावाय बापू 300 रुपये पाठवा, पाठवलेला आहे तर.
30 दिवस
अहो किती
तवा तुम्ही एक दोनदा दिलं, किती वेळा म्हणला
300 वर्ष
कोण आहे?
तुम्ही?
अगं एकदा
एकदा नाही दोनदाच दिला असतील तुम्ही, पण किती वेळा म्हणला?
तुला माहिती आहे का मी किती वेळा दिले तर?
मला माहित नाही तर
तुला माहिती आहे का? तुला
तुम्ही
मला माहित नाही तर म्हणून
तुला तुला
200 वर वापस केली.
तर म्हणताय.
तुला विचारून दिले का?
नाही नाही, मला माहित नाही तर म्हणूनच म्हणताय ना.
तुला विचारून दिले का? तुला विचारून दिलं का सांग?
मला माहित असतं म्हणजे मग कशाला म्हणला असता?
मग कशा गोळ पुढे पडतो अगं ते
माहित नाही म्हणून तर म्हणताय तुम्ही.
माहित नाही मला म्हणून.
मोठा बोल नका जावा बापू, सुखात राहतायसा, देवानं तुम्हाला आनंदात लय चांगलं राहा.
काय मला तो काय आहे, मला कुणाची गरज नाही. बायको बिन गेली उडत, सासरा बिन गेला उडत, मला कुणाची गरज नाही.
नाटक्या करायला नाही ती गुडघ्यातनं पाय काढून ठेवीन,
हा.
एवढ्या आखरीच्या वळीला नाही यायचं
म्हातारा झालं तर
आईला
हो.
गुडघ्यातनं पाय काढून ठेवील जावायला सुद्धा.
असली मी लय बघितली ते.
हा, जाग्यावर बसला तर लेकीची माहिती सांभाळायची ताकद आहे.
असं आखरीच्या वळीला थोडी जायचं.
हा, अखेरच्या वेळेला जाता काय?
अखेरच्या वेळेला जाते ना तात्पुरतं, बायकोशिवाय पान हालत नाही.
हा. ते काय करते ते तेव्हा? ते काय करत नाही ते. त्यांना बाया माणसाशिवाय तर काम होत नाही. ते रानातले उगं बोलते तर उगं जावं सासरा आला की त्या पुढं टूट टूट करते, त्या कोपऱ्याला उभा करते, सासरा करतोय आपला.
वरच्या कोपऱ्याला उभं राहायचं, सासऱ्याला दमवायचं.
हा, दुसरं काय करते ते? आणि व्यायाम नुसता पहाटे 5 वाजल्यापासून करते ते.
घाम निघूस
सतपाल बिराजदार सारखा.
कसला
मग खोरण ते टिकाव द्यायचं त्यांच्या हातात, तिकडं काम करू दे ते रानात.
करू द्या, राहू द्या हो, त्यांचा प्रपंच आपला आहे का? पण आपल्या लेकरासाठी आपण येतो. आपण कोणासाठी करतोय? लेकरासाठी करतो. मला कोणासाठी करायचंय? माझं राहिलं की 10 गेलं 5 राहिलं, शेवटी माझी लेकरं खुशीत दिसली, मला आनंद झाला, बस झालं. नातवांड परतांड, माझे लेक जावाई खुशीत आहेत, समाधान वाटतं ना मला, म्हणून मी करतो. नाही मी यायला काय येडा काय 100 किलोमीटरवरून इथं जावायला बोलते तर पुढचं टाव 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 टाव.
जावाईच बोलतच असते तर जावायचा तोरा असतोय.
जावायला काय तुकडा आहे,
जावाय फक्त तुमच्या काळजाचा तुकडा म्हणून बोलते ती बा ना, असं बोलायची काय ताकद आहे त्यांची, आहे का नाही काका हो?
जावायला रडवलेली आठवण आहे म्हणून म्हणते ते, म्हणून दाखवते अजून.
तुमचा काळजाचा तुकडा आहे म्हणून ती बोलते ती.
मी बोलायला गेलो की मी कोणाचं ऐकत नसतो, मला गरज नाही. काय माझा एक लोक, एकच लोक आहे मला, दुसरा लोक म्हणून पोरगी सांभाळेन, जावायला सोडली तर हा घे तुझी लेकरं सांभाळ म्हणे.
ए माझा पप्पा, माझा पप्पा
जा म्हणा तिला. आता वांडे बघा कशी बोलती ती आम्हाला. 9 मिनिटं झाली असते. बोलवते तर फोन करून आलं इथं केलं की परत असं बोलते तर म्हणलं ह्यांच्या दारात यावं तर कसं
आणि हे खोंदूळ कशाचं बिनकामाचं काढला तुम्ही?
गोंधळ करतंय. मी दारू पितो, मी दारू पितो म्हणते तर, आणि दारू पाजते तर बी त्यांनीच, आणि परत म्हणते तर पितोय सासरा दारू.
जेवाय वरनं. ती म्हणते आता काय तर आणलं म्हणजे प्यायचं हो वशात मशात.
मी दारू पिऊ द्या, तुम्हाला काय त्रास दिलाय का?
काय ना काय सर करावा लावलाय?
काय झालंय बघा की जावं बापू, तुम्ही थोरलायचा बघा धाकट्या भावाचं.
हा, मी घरात जेवतोय तोवर तुमच्या इकडे गोंधळ चालू झालाय का?
आणि धाकटं भाऊ काय म्हणते बघा की तुमचं धाकटं जावई काय काय बी बडबडायला ते.
का म्हणते का म्हणते?
बसलं बसलं इथं बडबडून गेलो उठून. शेवटी अंगलट आलं की उठून जाते ते.
माझ्या भावाला काय बोलत जाऊ नका. माझा भाव काळजाचा तुकडा आहे.
खऱ्या आई बापाला इकडे या. इकडे या, तिकडे कुठं चालला लपून? इकडे पुढं.
अहो पण भावाला काय म्हणत जाऊ नका.
सख्या आईला.
हो का, तुमची लेक चांगली आहे ना बाजार. मग?
लेक चांगली माझी नाही म्हणतात त्यांनी.
कोण?
हा, लक्ष्मीच्या पावलं आले की ना तुमच्या घरी?
मग आले की.
मग घरात तुमचं नंदनवन झालं का नाही? मग हे जावं मला फोन करून बोलवून घ्यायचं, तुमची कामं करायची.
मग तुम्ही दारू पिऊ नका ना.
मला जावायला का बोलायचं आणि सांगायचं लाखात एक माझा सासरा. व्हिडिओ टाकायचं लोकांनी कळायला. माझं ड्रीप केलं, माझं हे काम केलं, माझी मळणी केली, एवढी बाजरी झाली, एवढं सांगायचं. आणि
बरं, जाताना तुम्हाला दोन पाहिजे देतो, काय भिवू नका.
मला बाजरी नको, मी एवढा भिकारी नाही. मी असा रस्त्यावर गेलो तर खाणारा माणूस आहे. मला रस्त्यावर खायला मिळतंय. मला तुमची बाजरी नको, पण असं बोलू नका ना मला.
बरं चला चला, तुम्हाला पान देतो.
विषय असा आहे, पान नाही खायत.
चला.
जावायनं पान बी आणून ठेवलं नाही मला.
बरं मी पान देतो, चला गावात चला, पण काला गोंधळ करू नका.
गोंधळाचा विषय कुठं आहे? माझी लेक आहे, लेकीचं घर आहे, जावाय माझाच आहे. जावायला किती गोंधळ, जावायचं पाय गुडघ्यातनं मोडून टाकून जावायला घरी झोपवतो ना. मी लेकीचं काम करीन, माझ जीव म्हणा लेकरं करतो गेलो असतो तुमची. हा, अजून अजून 20 वर्ष मी हालत नाही, मरत नाही.
नाही नाही, तुम्ही आता 2 वर्षावर जात जगत.
कोण म्हणतंय?
मी
20 वर्ष हालत नाही. तुमच्या कावळ्याने शाप दिला म्हणजे थापी तुटती काय?
तुमच्या परत ज्यादा दिवस बघितलेले आहेत त्यांनी.